नेमकं तुम्हाला करायचं आहे काय? शेतकऱ्याला मारायचं आहे काय? नेमकं काय चालू आहे आपल्या महाराष्ट्रात? काय धोरणं आखली जात आहेत, काय नियोजन केलं जातं आहे? जी धोरणं आखली जात आहेत ती सगळी शेतकऱ्याच्या विरोधात आखली जात आहेत. पण हे असं कशापायी? जर शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही तर आपण खाणार काय? जो शेतकरी कष्ट करून, मेहनत करून, दिवस रात्र कष्ट करून, मेहनत करून, रक्ताचं पाणी करून जो माल विकायला तयार करतो त्याच मालाला आपण त्याला भाव देत नाही. पण एवढं लक्षात असू द्या की शेतकरी जेव्हा पिकवतो तेव्हाच आपण ते खातोय, हे पण विसरू नका तुम्ही. आणि शेतकऱ्यानं जर पिकवलं तरच आपण खाऊ शकतो, नाहीतर काय अर्थ आहे? नोटा खाणार आहेत का तुम्ही, का चिल्लर दळून खाणार आहे? काही नाही. कितीही तंत्रज्ञान निघू द्या, कितीही शास्त्रज्ञ निघू द्या आणि कितीही टेक्नॉलॉजी निघू द्या, जुंधळ्याची भाकर ही फक्त शेतकऱ्याच्याच वावरात पिकू शकते, ती कुठेही पिकू शकत नाही, कुठल्याही टेक्नॉलॉजी त्याला तयार करू शकत नाही. पण जर शेतकरी जर बी बियाणं असू द्या, खत असू द्या, औषधं असू द्या, काही विकाय घ्यायला विकत जर घ्यायला गेला तर त्याला कुठेही त्याला सूट मिळत नाही, त्याचा भाव कमी केला जात नाही, उलटं त्याच्यावर जास्त सी एस टी लावली जाते. पण शेतकऱ्यानं शेतकऱ्याचा माल पिकवला आणि तो जर विकाय नेला तर त्याला त्याच्या मनाजोगा भाव मिळत नाही, कवडी मोल त्याचा हा माल विकला जातो. पण हे आता कुठं तर थांबायला हवं. आम्हाला पण माहीत आहे देश सांभाळायला लागतोय, पण शेतकऱ्याच्याच बाबतीत असं का? पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, त्याच्यावर काय तुम्ही निर्णय घ्या ना. बी बियाणं इतकं महाग आहे, खतं औषधं इतकं महाग आहेत, त्याच्यावर आपण काय तर कमी करा शेतकऱ्यांना भाव, शेतकऱ्यांना सूट द्या. तुम्ही शेतकऱ्यांचे भाव कमी करायचे सोडून त्याच्यावरच जी एस टी लावताय, तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे, हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. याच्यासाठी तरुणांना आपल्याला जागं व्हायला पाहिजे, एकरूप व्हायला पाहिजे आणि संघर्ष करायला पाहिजे. तर हेच जर असंच चालू राहिलं तर एक दिवस शेतकरी संपून जाईल. पण शेतकरी जर संपला तर हा देशच सगळा संपून जाईल, कारण की शेतकरी म्हणजे महाराष्ट्राचा कणा आहे आणि आपल्या जगाचाही कणा आहे. जर शेतकरी असेल तरच आपण असेल. काय तुम्ही खाताय पिझ्झा बर्गर खाताल का पुन्हा? कुठून येतंय सगळं हे? सगळं जे येतंय ते शेतीतूनच. शेतीशिवाय जगाला पर्याय नाही. त्यामुळं सरकारला शेतकऱ्याला समजून घ्यावंच लागेल आणि याच्यावर काय तर ठोस पाऊल उचलावंच लागेल. जी शेतकऱ्यानं केलेली आता कांदाबंदी, शेतकऱ्याची केलेली कांदाबंदी सरकारला थांबवावीच लागेल. हे कुठं तर थांबायला हवं. मागच्याच काही दिवसात पावसामुळं आपण बघितलं की संपूर्ण शेतकऱ्याचं नुकसान भरपूर झालेलं आहे आणि आता थोडासा काय तोंडाशी आला घास ते पण सरकार हिसकावून घेत आहे. पण सरकारला हे एक कळत नाही, जर शेती जर नसेल, शेतकरी जर नसेल तर आपण खाणार आहे काय? तुमच्या नोटा की तुमची चिल्लर? वारे दुनिया. हे कुठं तर थांबायलाच हवं. शेतकऱ्यांनो जागो व्हा आणि एकरूप व्हा आणि संघर्ष करा. जय जवान जय किसान. भेटूया अशाच नवीन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा.